शेतकरी बंधूंनो नमस्कार. Pranil group of companies या यूट्यूब चॅनलवरती आपलं सहर्ष स्वागत आहे. आज आपण टोमॅटो या पिकाबाबतीत थोडक्यात बोलणार आहोत. तर सततचा पाऊस आणि ढगाळ हवामान याच्यामुळे जी टोमॅटोमधील अँथ्रॅक्नोज करपा आणि तसेच जीवाणूजन्य करपा याचा मोठ्या प्रमाणात प्रादुर्भाव दिसत आहे. तर याच्या नियंत्रणासाठी आपण प्रणिल ॲग्रीचं रेंजर 2 ग्रॅम प्रति लिटर अशी ही फवारणी घ्यायची आहे. आणि सततच्या पावसामुळं बोधामध्ये जास्ती प्रमाणात पाणी अडकून राहिलेलं आहे, तर त्याच्यामुळं मुळीचा कोणती प्रकारची वाढ आणि अपटेक हे पूर्ण थांबलेलं आहे. तर अशा वेळी तुम्हाला वरती टोमॅटो पिकामध्ये वाढही चांगली दिसते, काळोखी पण चांगली दिसते. हे हवेतलं ॲटमॉस्फेरिक नायट्रोजन आहे, त्याच्यामुळे ही विगर झालेली दिसते. पण याच्यामुळं अतिशय जास्त विगर झाल्यामुळं फळ सेटिंग होत नाही, ही सर्वात मोठी काळजी लागून गेली आहे. तर याच्यासाठी आपण वरून फवारणीमध्ये 05234 2 ग्रॅम प्रति लिटर, तसेच फुल सेटिंग होण्यासाठी याच्यामध्ये झारा 2 मिली प्रति लिटर ही अशी फवारणी घ्यायची आहे. धन्यवाद.